नियमित व्यायाम, पुरेशी झोप आणि संतुलित आहार यामुळे रक्तभिसरण सुधारतं. म्हणून पार्टनरशी खुलं बोलणं महत्त्वाचं आहे. एकमेकांना काय आवडतं, काय नको आहे, त्या विचारामुळे लवकर थकवा येतो आणि नियंत्रण. नमस्कार मंडळी, मी सोनम. तुम्ही पाहत आहात आशा किरण हे यूट्यूब चॅनल. आज जी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे ती संपूर्ण माहिती डॉक्टर मुंदडा यांनी लिहिली आहे. त्या माहितीचं निवेदन आज मी तुमच्या समोर करणार आहे. तर मंडळी, आज आपण अशा एका विषयावर बोलणार आहोत जो अनेक जणांच्या मनात असतो, पण बोलायला सगळ्यांनाच थोडंसं संकोच वाटत असतो. तो विषय म्हणजे सेक्स दरम्यान Stamina टिकवण्याची क्षमता कशी वाढवावी आणि ती नैसर्गिकरित्या वाढवणं खरंच शक्य आहे का? या विषयावर प्रसिद्ध Sexologist Dr.Umesh Mundada काय सांगतात तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मंडळी, डॉक्टर मुंदडा ही गेली 40 वर्ष Sexologist क्षेत्रात कार्यरत आहे. आशाकिरण सेक्स क्लिनिक ही संस्था त्यांनी 1985 साली सुरू केली आहे आणि आज ती महाराष्ट्रात विश्वासाचं नाव बनली आहे. त्यांच्या क्लिनिकल शाखा मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर, नगर अशा अनेक शहरांमध्ये आहे. तर मुख्य शाखा ही छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे. ते सोमवार ते शुक्रवार छत्रपती संभाजीनगरमध्ये क्लिनिकमध्ये रुग्ण पाहतात, तर शनिवार रविवार ते पुणे आणि मुंबईच्या क्लिनिकमध्ये देखील उपस्थित असतात. त्याचबरोबर महाराष्ट्रभर हजारो जोडप्यांना त्यांनी आतापर्यंत योग्य मार्गदर्शन दिलं आहे असं म्हणायला हरकत नाही. आता बोलूया आपल्या आजच्या विषयावर. तर मंडळी, सेक्स दरम्यान Stamina वाढवण्यासाठी नैसर्गिक उपाय काय आहेत सांगते. डॉक्टर मुंदडा सांगतात की सर्वप्रथम Stamina म्हणजे फक्त शारीरिक ताकद नाही, तर मन, शरीर आणि भावना या तिघांचं संतुलन आहे. बऱ्याच वेळा लोकांना वाटतं की Stamina कमी म्हणजे फक्त शरीर कमजोर आहे, पण अनेकदा खरं कारण ताण, चिंता, घाई किंवा परफॉर्मन्सचा दबाव देखील असू शकतो. डॉक्टर मुंदडा सांगतात की Stamina वाढवण्यासाठी सर्वात पहिलं पाऊल म्हणजे पेसिंग, म्हणजेच गती नियंत्रण करणे. सेक्स ही घाई गडबड करून लवकर संपवण्याऐवजी आपली गती नियंत्रित ठेवणं म्हणजे खरं सेक्स आहे. सेक्स दरम्यान सावकाश, रिलॅक्स राहून श्वासावर लक्ष केंद्रित केल्याने Stamina वाढू शकतो. तर मंडळी, मन शांत असेल तर शरीर जास्त वेळ साथ देतं. दुसरं महत्त्वाचं तत्व म्हणजे माइंडफुलनेस, म्हणजे त्या क्षणात पूर्णपणे उपस्थित राहणं. बऱ्याच वेळा लोकांचा फोकस मी किती वेळ टिकेन यावर असतो, पण त्या विचारामुळे लवकर थकवा येतो आणि नियंत्रण कमी होते. त्याऐवजी त्या क्षणाला पार्टनरसोबत भावनिक आणि शारीरिक कनेक्शन अनुभवणं, श्वासोच्छ्वासावर लक्ष देणं आणि Stamina टिकवण्यासाठी एक प्रभावी यंत्र ठरू शकतं. डॉक्टर मुंदडा सांगतात की सेक्स ही फक्त शारीरिक क्रिया नाही, तर ती संवादाची प्रक्रिया देखील आहे. म्हणून पार्टनरशी खुलं बोलणं महत्त्वाचं आहे. एकमेकांना काय आवडतं, काय नको आहे, कुठे आरामदायक वाटतं हे मोकळेपणाने शेअर केल्याने ताण कमी होतो. जेव्हा दोघांनीही एकमेकांचा रिदम समजतो तेव्हा अनुभव जास्त सुखद आणि संतुलित ठरू शकतो.
हा भावनिक आरामच सेक्स दरम्यान टिकून राहण्याची क्षमता वाढवतो. तसंच शरीराचं आरोग्यसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. नियमित व्यायाम, पुरेशी झोप आणि संतुलित आहार यामुळे रक्तभिसरण सुधारतं आणि त्याचा थेट फायदा Stamina वर होतो. डॉक्टर मुंदडा सांगतात की दारू, धूम्रपान, ताण आणि झोपेचा अभाव हे चार मुख्य घटक आहेत ज्यामुळे तुमचा Stamina कमी होऊ शकतो. हे टाळल्यानंतर नैसर्गिकरित्या शरीराची ऊर्जा आणि नियंत्रण वाढतं आणि सेक्शुअल ॲक्टिव्हिटी चांगल्या होतात. काही वेळ लोक लगेच तर मंडळी, काही वेळा काय होतं, लोक लगेच औषधी घेण्याचा विचार करतात, पण डॉक्टर मुंदडा यांचं स्पष्ट मत आहे, सगळ्यांना औषधीची गरज नसते. सुरुवातीला नैसर्गिक मार्गाने शरीर आणि मनाचं संतुलन राखलं तर औषधींशिवाय देखील परिणाम मिळू शकतो आणि जर आवश्यक असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्याने योग्य उपचार तुम्ही घेऊ शकता. अशा प्रकारे Stamina वाढवण्यासाठी नैसर्गिक पद्धती वापरल्याने फक्त सेक्स परफॉर्मन्सच सुधारत नाही, तर त्यानंतर तुमचं नातंही अजून घट्ट होऊ शकतं आणि समाधान देखील तुम्हाला मिळू शकतं. डॉक्टर मुंदडा सांगतात, सेक्स म्हणजे परफॉर्मन्स नव्हे तर तो एक अनुभव आहे. त्या अनुभवात मन, भावना, जवळीक महत्त्वाची असते. जेव्हा दोघंही रिलॅक्स असतात, संवाद खुला असतो आणि मनावर ताण नसतो, तेव्हा सेक्स खऱ्या अर्थाने समाधानकारक ठरू शकतं. म्हणून मित्रांनो, जर तुम्हालाही सेक्स दरम्यान Stamina वाढवायचा असेल तर सर्वप्रथम स्वतःवर तर मित्रांनो, जर तुम्हालाही सेक्स दरम्यान Stamina वाढवायचा असेल तर सर्वप्रथम स्वतःवर ताण आणू नका. तुमचं लक्ष टिकवण्यावर नाही तर अनुभवावर ठेवा. थोडा व्यायाम, थोडं ध्यान आणि पार्टनरसोबत संवाद हेच आहेत नैसर्गिक Stamina वाढवण्याचे काही सोपे उपाय. त्याचबरोबर आणि जर तुम्हाला या विषयावर अधिक सखोल मार्गदर्शन हवं असेल तर तुम्ही Dr.Umesh Mundada यांच्या आशाकिरण सेक्स क्लिनिकला भेट देखील देऊ शकता. त्यांच्या मार्गदर्शनाने हजारो जोडप्यांना पुन्हा आत्मविश्वास आणि आनंदाने भरलेलं जीवन जगायला मिळालं आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला अजून कुठल्या विषयावर आशा किरणवर व्हिडिओ पाहायला आवडेल हे सुद्धा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.